लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यामध्ये शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे व्यापाऱ्यांसमवेत आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली आहे. शहरातील व्यापारी अनिल वालचंद गांधी, विजय वालचंद गांधी यांची वाटेफळ या ठिकाणी जमीन आहे, तर बाबुर्डी या ठिकाणी सुदर्शन डुंगुरवाल आणि वाकोडी येथे धनंजय कोठारी यांच्या जमिनी आहेत. तर त्यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करत राजरोसपणे पाल टाकण्याची कामं केली जात आहेत. त्याच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत निवेदन दिलं गेलंय आणि कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या जमिनींवर ताबेमारी करत खंडणी मागितली जाते, दमबाजी केली जाते, अशा लोकांचा बंदोबस्त करावा यासाठी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली असून कारवाईची मागणी केली आहे. अशा प्रवृत्तीच्या विरोधात महाराष्ट्र सरकारकडे कायदा करण्याची मागणी केली जाईल, तसेच सर्वसामान्य लोकांना न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी काम केलं जाईल असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
आज नगर शहरातील व्यापारी वर्ग यांच्या नगर जिल्ह्यातील आणि किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात, ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडिलोपार्जित त्या जमिनी त्या सांभाळत असतात. पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोक त्या ठिकाणी जातात, पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी ओला साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्रामभाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनी सुद्धा आश्वासन दिलंय की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत, त्यासाठी ते दक्षता घेतीलच. आणि माननीय आमदार साहेबांनी सुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असं एक आमचा सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे. तर मी या ठिकाणी या भैयांना व माननीय एस पींना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुक्त करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
काय आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या जे काही शेतजमिनी आहेत त्या शेतजमिनीवरती एक विशिष्ट समाजाकडनं जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे. त्यामुळे आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय राकेश ओला साहेब यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठेतरी या लोकांचा अशा विशिष्ट समाजाचा एक बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा, अशा प्रकारची मागणी आज आमच्या त्यांच्यावर करण्यात आली आहे आणि ती त्याच्यावरती तर थांबून चालणार नाही. अशा ज्या काही प्रवृत्ती असतील तर त्यांच्या विरोधामध्ये हा कुठेतरी महाराष्ट्र सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल, महसूलमधला असेल किंवा पोलीस प्रशासनामधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात ते भेटत असतात, त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे अशी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतं. त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो तिथं कुठंपर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना कुठेतरी याच्याचा न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबारी याचा पाठपुरावा निश्चित रूपाने आम्ही करणार आहोत.
याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, जयेश पोखरणा, पिंटू कटारिया, कमलेश भंडारी, दिनेश संकलेचा, रोहन बोरा, संदीप बोरा, गणेश बोरा, नितीन शिंगवी, रितेश सोनी मंडलेचा, सचिन छाजेड, मनीष लोढा, ईश्वर बोरा, दिनेश संकलेचा, भरत गुरुनानी, पराग मानधना यांसह व्यापारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.